In Meen Teen, in Meen Teen, इन मीन टीनचा फंडा.
ऐश करू, मजा करू, टेन्शनला मारू डंडा. तीन मीन तीन, तीन मीन तीन.
आई बोली पोरीला तू डान्सर हो,
बाप बोले पोराला तू डॉक्टर हो,
पेंटर, क्रिकेटर, पायलट हो,
काहीच नाही जमलं तर नेता हो.
सारे काही confusing. Oh no no no.
Oh no no no. तीन मीन तीन, तीन मीन तीन.
नमस्कार. इन मीन टीन या खास टीनेजर्ससाठी असलेल्या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आता ऑलिम्पिक स्पर्धा सुरू झाल्या, त्यामुळे लगेच तरुणांमध्ये स्पोर्ट्सबद्दल उत्साह संचारलाय. आपल्याकडचं हे नेहमीच आहे, कुठलाही खेळ किंवा एखादी महत्वाची स्पोर्टिंग इव्हेंट टीव्हीवर गाजायला लागली की आपले तरुण झोपेतून जागे झाल्यासारखे जागे होतात आणि कामाला लागतात. म्हणजे सचिन तेंडुलकरने सेंचुरी मारली की गल्ली बोळातले सगळे भावी सचिन तेंडुलकर लोकांच्या घरांच्या काचा तडकवायला मोकळे. फेडररने तिकडे टेनिस कोर्ट गाजवलं की इकडे आपल्याकडे टेनिस कोर्टावर गर्दी वाढते. <laughs> एकूण काय तर सध्या या कार्यक्रमामध्ये ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट असलेल्या खेळांबद्दल मार्गदर्शन करून घेण्यासाठी येणाऱ्या लोकांची गर्दी वाढते. असाच आज आपला एक तरुण मित्र आलेला आहे, वरुण. वरुण, जाऊ दे ना, आपण त्याच्याकडूनच त्याचा बायोडेटा जाणून घेऊया ना. हं? या वरुणराव.
नमस्कार.
नमस्कार वरुण, तुझं संपूर्ण नाव काय?
वरुण अरुण वैतरणे.
मला सांग वरुण, सध्या काय करतोस तू?
सध्या मी फर्स्ट इयर कॉमर्सला आहे.
बरं, काही महत्वाकांक्षा?
आहेत ना. मला जागतिक दर्जाचा जलतरणपटू बनायचं आहे, Swiming चॅम्प.
अरे वा. मला सांग मग आत्तापर्यंत काय केलंय Swiming मध्ये तू?
अहो काय नाही केलं ते विचारा ना तुम्ही.
हम्म,
मी Swiming मध्ये front stroke, back stroke, breast stroke या सगळ्यांमध्ये चॅम्पियन आहे.
ग्रेट. <laughs> कुठल्या स्विमिंग पूलला जातोस
स्विमिंग पूलमध्ये जात नाही मी,
मग?
माझं स्विमिंग घरीच आहे.
घरच्या घरी?
हो हो, घरच्या घरी मी जमिनीवर स्विमिंग करतो. नाही तुम्ही वाटलं तर येऊन बघा.
नाही, मी येऊन बघीन तेव्हा बघीन, पण मला एक सांग, तुझ्या या घरच्या घरी पोहण्यावर तुझ्या आई वडिलांची काय प्रतिक्रिया आहे?
हां, आई वडिलांची त्यांना तर आवडतच नाही. नाही त्यांना विचारूच नका हो.
हम्म,
घ्या चहा घ्या आणि वरुणची चिंता करायचं सोडून द्या.
चिंता? आता मला लाज वाटायला लागली, लाज.
हो काय घडलंय काय?
काहीही घडलं नाही, काही घडलंच नाही.
अहो, काय झालं सांगा तरी.
म्हणजे तुला काहीच माहित नाहीये का?
ते माहितीये हो, आपला मुलगा Swiming पूलऐवजी जमिनीवर पोहतो.
एवढंच एवढंच?
एवढंच अहो नशीब समजा, कुठल्या तलावात जात नाही. तुम्हाला माहितीये आजकाल काय होतंय ते पेपरमध्ये वाचा. तरुण तरुण मुलं जातात आणि नको नको त्या बातम्या ऐकू येतात. माझ्या मुलाच्या बाबतीत असं काही मी ऐकून घेणार नाही. हा,
तर ऐकायला आलं असतं तरी बरं झालं असतं. आता आपलं जगात असं व्हायला लागलंय त्याचं काय?
कशाला हसू होईल? आपला मुलगा आपल्या घरात पोहतो, लोकांच्या घरात जाऊन पोहत नाही.
बरोबर आहे, पण त्याचं Swiming आता घरापुरतं राहिलेलं नाहीये.
मग
आज तो सोसायटीच्या गार्डन मध्ये पोहायला गेलाय.
हा, कोणतरी आलंय, मी बघून येते.
हा, कोणतरी आलं गार्डन मध्ये पोहायला गेलं.
हा,
छान आहे काय पाण्यात पोहतं काय देवा.
अरे पाटील साहेब, मोरे साहेब, या या. फडके वहिनी, या या या
या या या या या, नमस्कार नमस्कार. बसा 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 ना बसा.
बसा.
केवढा गरम होते, चहा घेणार नसाल तर.
मिस्टर वैतरणे, तुमच्या मुलाने काय हा पोरखेळ चालवलाय हो सोसायटीमध्ये?
हो,
काय झालं वहिनी? काय काय?
हो, तो गार्डन मध्ये पाण्यात पडल्यासारखा पोहतोय.
ती सोसायटी फिदी फिदी असते हो.
हो, तुमचं नाव बदनाम होतंय.
हो ना, प्रत्येक जण विचारतो हा वेडा मुलगा कोणाचा मुलगा आहे?
कुणीतरी म्हटलं वैतरणींचा, मग बरोबर आहे ना?
हो
बरोबर आहे काय? मी काय मी वेडा वाटलं मी तुम्हाला?
हो तसं नाही हो, पण स्वतःच्या मुलाला जमिनीवर पोहायला शिकवणारे फक्त तुम्ही एकमेव पॅरेंट्स आहात.
हो बरोबर आहे तुमचं, पण काय माहितीये का, माझ्या मुलाला आहे ना पाण्याची भीती वाटते हो.
नाही, ऍक्च्युली ना हा सगळा माझाच दोष आहे. काय झालं, लहानपणी एकदा मी त्याला टब मध्ये आंघोळ घालायचे ना, टब मध्ये मी आंघोळ घालायचे ना लहानपणी त्याला, तेव्हा ना दूध ओतू जात होतं म्हणून मी किचन मध्ये पळाले, आणि पळाले म्हणजे दूध हे उतरवायला हो, आणि तेवढ्यात हा टब मध्येच गटंगळ्या खायला लागला.
काय म्हणालीस? हा हा,
तेव्हापासून पाण्याची भीती वाटते त्याला.
काय सांगताय काय?
काय काय?
हे गटांगळ्याचं तू मला नव्हतं का ते सांगितलंस?
सॉरी सॉरी, पण तेव्हापासून पाण्याचा फोबिया आहे त्याला.
अहो मग त्याला एका चांगल्या मानसोपचार तज्ञांकडे नाही का न्यायचं?
आता तेच करायला लागणार आहे.
मग मी एक काम करतो, माझ्या एका ओळखीचा सायकेट्रिक्स आहे, त्याला मी पाठवून देतो तुमच्याकडे.
काय काय? हा चालेल चालेल.
हा हा हा.
<laughs> तुमच्या ओळखीच आहे ना? बरोबर आहे ना? तुमचं पण जरा काय वेगळंच म्हणून.
आई बाबा, आई बाबा, मी आलो.
ए कोण आहे? कोण आहे बाबा म्हणे? चल
हो, आपला वरुण आहे.
बाबा, मी पोहत पोहत आपल्या गार्डनला पाच राऊंड मारले. सगळ्यांनी मला पोहताना बघून टाळ्या वाजवल्या आणि शाबासकी सुद्धा दिली.
आता बॅकस्ट्रोक मारून ये जा.
माझा एक स्ट्रोक देऊ काय?
वैतरणे साहेब, उद्या सात वाजता चालेल का?
काय काय? हा चालेल चालेल चालेल.
बाबा काय चालेल?
काही नाही, तुझ्यासाठी एक एक्सपर्ट बोलवतोय मी.
एक्सपर्ट?
हो,
Swiming expert?
दुसऱ्या दिवशी आले का ते Swiming एक्सपर्ट?
हो आले ना प्रोफेसर मगरे, बरोबर साडेसात वाजता आले.
हम्म.
वरुण बाळा जरा बघ कोण आलंय ते.
हा हा बघतो.
हा नमस्कार.
नमस्कार. ए आई, हे बघ कोण आलंय.
बुवाजी आला.
काय?
बाबा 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 आले वाटतं.
अगं बाबा कसे, बाबांना मी ओळखतो.
मग कोणाचे बाबा आले?
काय माहिती.
हा नमस्कार.
अगं बाई, या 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 ना, या बसा.
येऊ का? ओके. वैतरणे साहेब आहेत का इथे?
म्हणून तर तुम्हाला घरात घेतलं ना.
ओके, बरं बरं बरं.
साहेब नाही आहेत पण त्यांचंच घर आहे. बोला.
इथे एक एक वेड्यांचा म्हणजे तो जमिनीवर पोहणारा वेडा तो इथेच राहतो का?
हो इथेच राहतो.
Okay okay. मी डॉक्टर मगरे.
मग
अहो मग नाही, मगच्या पुढे रे पण आहे.
मग रे काय म्हणायचं तुम्हाला?
अच्छा काही नाही, तुमच्या शेजारचे ते पाटील आहेत ना, त्यांनी मला तुम्हाला भेटायला सांगितलं.
हा अच्छा अच्छा, त्या पाटलांनी तुम्हाला पाठवलं का?
हो.
अच्छा अच्छा, म्हणजे डबे डबेवाल्याचा निरोप ना तुम्ही डबेवाल्याला सांगा, कारण का आम्हाला काय डबा लगेच सुरू करायचा आहे, कारण का हे डबा नेत नाहीत ऑफिसमध्ये आणि तसेच उपाशी राहतात. उपाशी राहायला घरी आल्यावर चिडचिड करतात माझ्यावर, आणि चिडचिड केलं मला किती त्रास होतो हे बघा ना तुम्ही.
अहो अहो पण मला जरा बोलू तर द्या.
तेच बोलायलाच असते, पण आधी एक तारखेपासून वगैरे नाही हा, उद्यापासून म्हणजे उद्यापासून डबा चालू केला पाहिजे, नाहीतर मग बोला ना, मी कुठे नाही म्हणते, पण डबा चालू झाला पाहिजे.
तुम्ही मला जरा बोलू तर द्याल का?
तुम्हाला माहित आहे किती बारीक डबा कसा बंद करणार?
अहो तुमच्या डब्याचं बंद करा हो.
हे बारीक होतात ना त्याच्यामुळे, आणि हे बारीक झालं की मी बारीक होते. बघा ना माझी काय तब्येत झाली, हालत.
हे बघा मॅडम, तुम्ही जरा गप्प बसलात तर मला बोलता येईल ना.
तुम्हीच बोलता आल्यापासून, मी कुठे बोलते? बोला.
हां मग मुद्द्याचं बोलूया का?
हा बोला.
मी डॉक्टर
हा तो डॉ
डॉक्टर मगरे.
डॉक्टर मगरे. अच्छा, पाटलांनी तुम्हाला.
हो, पाटीलांनी मला इथं यायला सांगितलं.
अच्छा अच्छा अच्छा,
हां, तुमच्या मुलाला Swiming गाईड करायला मी इथं आलोय.
राजू गाईड, Swiming गाईड.
हा राजू गाईड नाही, Swiming गाईड.
अच्छा अच्छा अच्छा, मला हे म्हणाले होते एक वेडा डॉक्टर येणार आहे.
हा हे काय वेडा?
वेड्यांचा डॉक्टर म्हणाले मी, वेड्यांचा डॉक्टर येणार आहे.
हा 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 हा
ए आई, काय ग वेड्यांचा डॉक्टर कोणासाठी?
काय हो
बाबांसाठी?
माझ्यासाठी नाही, तुझ्यासाठी त्यांना बोलवलंय.
हो हो.
डॉक्टर तुम्ही आलात काय चहा कॉफी वगैरे काय दिलंच की नाही त्यांना?
अहो कसं काय, अजून मी दोन मिनिटं झाली, मी कसं चेकिंग करणार?
आणि आल्यापासून नुसते बोलताय डब्याविषयी, काही मला बोलूच दिला नाही.
बरोबर
मी विचारलं कसं डबेवाला
बरं, असू दे. डॉक्टर काय घेणार तुम्ही, चहा कॉफी?
एक बादलीभर पाणी आणा.
आंघोळ करायला आलात की काय ते?
आंघोळीसाठी नाही पाणी हो, तुमच्या मुलासाठी पाणी हवंय.
मग
माझ्यासाठी कशाला? अहो मी आंघोळ केली आहे.
हो. अहो तसं नाही रे, तुझ्या ट्रीटमेंटसाठी पाणी हवं.
आई मला काय झालंय ग?
तेच तेच बघायला त्यांना बोलवलं इथे.
काही नाही रे बाळा, तू जमिनीवर पोहतोस ना, मला जरा
हो म्हणजे काय, जमिनीवर पोहण्यात तर एक्सपर्ट आहे मी. दाखव पोहून. हे बघा बाबा, बाबा तुम्ही पण बघा. आई बघतेस ना?
हे बघ, हे बघ.
अरे वा.
छान छान. अरे जमिनीवर पोहण्यामध्ये प्रख्यात जलतरणपटू फेल्पस सुद्धा तुझा हात पकडू शकणार नाही, इतका जबरदस्त पोहतोय.
पोहत पोहतच राहा.
मग काय, तो आठ गोल्ड मेडल जिंकलाय.
हम्म.
आई, मी सोळा जिंकून दाखवेन.
अहो तो फेल्पस सुद्धा ह्याच्या पुढे हेल्पच होईल, हेल्पलेस होईल.
अरे वा वा, नक्कीच. हो हो नक्कीच. बरं, आता याची ट्रीटमेंट करायची आहे आपणाला.
काय ट्रीटमेंट करावी लागेल?
काय नाही, ते मी बघतो.
बर,
बरं बाळा, मला एक सांग, तुला पाण्यात का पोहावंसं वाटत नाही?
पाण्यात मला पाण्याची खूप भीती वाटते.
हो, भीती वाटते का ती?
मी मी सांगू का?
हा सांगा ना.
काय माहिती, लहानपणी ना एकदा टब मध्ये मी याला आंघोळ घालत होते, आंघोळ करताना ना टब मध्ये गटांगण खाल्लं असं झालं त्याला. आणि तेव्हापासून ना तोही घाबरतो, मी घाबरतो त्याला पाण्यात सोडायला.
असं
आणि तुम्हाला सांगतो काय द्यायला मी का रडतो बरं?
हा
पंधरा मिनिटं यायला उशीर झाला नाही यायला तरी लगेच देवाचा धावा करायला लागते ते.
बरं
हो, मला एका ज्योतिषाने सांगितलं तुमच्या मुलाला पाण्यापासून जरा लांबच ठेवा.
हो,
मी पावसाळ्यात त्याला बाहेर पाठवत नाही, पिकनिकला पावसाळ्याच्या पाठवत नाही.
बरं नाही
तुम्हाला माहितीये पाणी साचतं ना पावसाळ्यात, मी अजिबात त्याला शाळेला दांडीच मारायला लावते.
हो
शिक्षक घरी बोलवतो.
हो, आणखी एक मज्जा सांगते तुम्हाला, त्याला अजून समुद्र काय असतो हे माहितच नाही. मी चित्र काढून दाखवते, लाटा.
समुद्राचं चित्र.
अहो काय आहे वैतरणे साहेब, तुमच्या या ओव्हर प्रोटेक्शनमुळे तुमच्या मुलाचं नुकसान झालंय.
काय झालं? होय का? पण मग आता काय करावं लागेल?
मग आता ट्रीटमेंट सुरू करावी लागेल.
म्हणजे काय करावं लागेल?
काय नाही, एक बादली पाणी आणा.
चल ग टब टब आणूया आपण असं
हं?
हो
म्हण.
हा चला.
चला.
चल हा इथे आहे मला तिथे का मग सारखं
मग पुढे काय झालं?
पुढे अहो त्या डॉक्टरांनी बाबांना बादलीभर पाणी आणायला सांगितलं.
आई, पाणी.
वरुण बाळा, वरुण बाळा, आता तुला पाण्याची जी भीती वाटते ती घालवायची आहे ना आपल्याला, मग ट्रीटमेंट करायला हवी ना जरा.
नाही नाही बाबा, ट्रीटमेंट नाही.
जरा ट्रीटमेंट
नाही असं नाही असं
नाही नाही नाही
तर केली पाहिजे की नाही?
नाही बाबा, ह्याला
अहो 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 वैतरणे साहेब पकडा याला.
बाबा, ट्रीटमेंट नाही बाबा, ट्रीटमेंट नाही बाबा.
अहो तुम्ही या बाजूने पकडा.
आई
अरे पण तुम्ही बघा. अरे अहो पाटील साहेब, बरं झालं तुम्ही आलात. त्याला पकडा. आपण आपण ना पाण्याची ट्रीटमेंट.
आई सांग ना, आई पकडताय, मला पाण्यात टाकताय.
तुम्ही तिकडून पकडा, तुम्ही तिकडून पकडा. बाबा हे बघ, ट्रीटमेंट चालू.
तू तुझी पाणी काय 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 हे बघ काय काय
तुझी ट्रीटमेंट करायची आहे. पकडा पकडा. मला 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 मला.
बघितलं डॉक्टर विजय डॉक्टर सॉरी, मला वाटलं वरुण आहे म्हणून मी तुम्हाला बुडवलं. सॉरी.
डॉक्टर, फार त्रास नाही ना झाला तुम्हाला?
अहो नाही हो, आता मलाच पाण्याची भीती वाटायला लागली.
ॲम्ब्युलन्स बोलवा, ॲम्ब्युलन्स. टिंग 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 टिंग. हा गेलं की काय? आई ते पुन्हा एवढं कसं जाणार? वेडा हसतोच काय?
म्हणजे थोडक्यात अजूनही तुझ्या डोक्यातली पाण्याची भीती गेली नाहीच आहे.
अजिबात नाही.
अरे मग तू ऑलिम्पिक चॅम्पियन कसं होणार?
मी त्याच्यासाठीच तर तुमच्याकडे आलोय. नाही म्हणजे मी ऐकले की तुमच्या या कार्यक्रमात आमच्यासारख्या टीनेजर्सचे तुम्ही प्रॉब्लेम दूर करता आणि कुठल्या तरी चांगल्या एक्सपर्टचं आम्हाला मार्गदर्शन घडवून देता.
हम्म
मग मलाही घडवून द्या ना.
चल ठीक आहे, नक्की.
कारण आज या बाबतीत तुला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत प्रसिद्ध क्रीडा समालोचक मिलिंद वागळे.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
मिलिंदजी, आमच्या या तरुण मित्राचा असा प्रॉब्लेम आहे की बिचाऱ्याला पाण्याची खूप भीती वाटते, पण याला Swiming मध्ये ऑलिम्पिक चॅम्पियन व्हायचंय. म्हणजे चांगली गोष्ट हीच आहे की त्याला निदान तसं होण्याची इच्छा आहे, ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवण्याची. तर तुम्ही याला कसं मार्गदर्शन करा?
सर्वात महत्त्वाची गोष्ट, तू जर पुढचं जे उत्तर दिलंस की त्याला इच्छा आहे, हीच सर्वात मोठी मला वाटतं माणसाला पुढे घेऊन जातं.
हां, हम्म
इच्छा असली तर आपण काही करू शकतो आणि या मुलाला मला वाटतं इच्छा आहे.
हम्म हम्म
इच्छा म्हणजे काय, याला एक प्रेरणा मिळाली असेल.
हम्म
आयुष्यात हर्डल्स पुष्कळ येतात.
हम्म
मला अजूनही माहीत आहे की मी फार फेमस माउंटेनियर्स बरोबर बोलतो आहे आणि ते म्हणाले की आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला येऊन शिड्या चढायला भीती वाटायची.
हम्म हम्म ओके.
ग्राउंड फ्लोअरहून तिसऱ्या माळ्यावर जाय जायचं असेल हाईट्सची भीती वाटायची आणि ते पुढे जाऊन माउंटेनियर्स झालेत, चांगले माउंटेनियर्स झालेत.
हम्म हम्म हम्म
तर <clears throat> पाण्याची जी भीती असते ते बऱ्याचशा मुलांना असतं.
हम्म
ओव्हरकम करणं काही म डिफिकल्ट नाही आहे.
हम्म
चांगले कोचेस आहेत. कोचेस तुला सांग, जर्मनीमध्ये आज तुझं वय थोडंसं वाढलं आहे.
हो.
हम्म
माझी हीच इच्छा होती की जर्मनीमध्ये आज मूल जेव्हा बारा तासाचं असतं त्याला पाण्यात घालतात, दोन वर्षाचं असताना पाण्यात घालतात.
अच्छा.
का? कारण तेव्हा फिअर नसतं, भीती नसते आणि जे जो मूल असतं ते लगेच शिकायला सुरू होतं.
हां. हम्म हम्म
पण काही हरकत नाही, तुला जर इच्छा असली, भारतात फार चांगले कोचेस आहेत. आज वीरधवल खडे जो आपला फार चांगला Swiming स्विमर आहे, तो आज कोल्हापूरचा असला तरी बँगलोरला जाऊन ट्रेन करतो.
ओके.
तिकडे फार दोन चांगले कोचेस आहेत, प्रदीप कुमार आणि निहार अमीन म्हणून.
हम्म हम्म
ह्या दोन कोचेसने एवढं नाव कमवलं आहे की त्यांना एशियात वेगवेगळ्या देश बोलावतात.
हम्म
तर मी दर खेपला म्हणतो, आपण अर्जुनच्या वेळेला जर गेलो, महाभारतात गेलो तर एक चांगल्या गुरुची आवश्यकता आहे.
हम्म हम्म
गुरु आहेत आपल्याकडे, गुरुकडे जाणं हे महत्त्वाचं आहे, गुरुला रिस्पेक्ट देणं हे महत्त्वाचं आहे.
हम्म
आणि तुला Swiming जर सुरू करायची आहे तर भरपूर असंख्य स्विमिंग पूल आहेत आपल्याकडे.
हम्म
आज जर तू शिवाजी पार्कला मुंबईत आलास, तो मुंबईचा मुलगा आहेस,
हम्म
हो.
सुमा शिवाजी पार्कला गेलास किंवा कुठल्याही क्षेत्रात गेला Swiming, हां मुंबईत किंवा भारतात स्विमिंग पूल तेवढे नाही आहेत जेवढे सिंगापूरला आहेत, मी मान्य करतो, बरोबर.
हम्म
कारण तिकडे एक स्पोर्ट्स कल्चर आहे, ऑस्ट्रेलियात स्पोर्ट्स कल्चर आहे, आपल्याकडे स्पोर्ट्स कल्चर नाही आहे.
हम्म
पंधरा वर्षानंतर, वीस वर्षानंतर तू जर ऑलिम्पिक चॅम्पियन झालास तर मला वाटतं लोक म्हणतील अरे आपल्या इकडे एक ऑलिम्पिक चॅम्पियन Swiming मध्ये होऊ शकतो, एशियन चॅम्पियन होऊ शकतो, तर आपल्याकडे हा काच ऑलिम्पिक चॅम्पियन झाला, एशियन चॅम्पियन झाला, कॉमनवेल्थ चॅम्पियन झाला?
हम्म हम्म हम्म
कारण ह्याच्यात एक जिद्द होती, याला एक पॅशन होतं, याला एक चांगला स्विमर व्हायची एक इच्छा होती.
हम्म
तू ह्या ऑलिम्पिक्समध्ये जर बघितलंस तर एका इव्हेंटमध्ये मायकल फेल्प्स जो अनबिटेबल होता शेवट पण लीड करत होता आणि त्याला साऊथ आफ्रिकाच्या लक्लॉसने लास्ट लास्ट एक फ्यू सेकंड्स म्हणजे वन फाईव्ह हंड्रेड ऑफ सेकंडमध्ये त्याला हव हरवलं.
हम्म
हरवलं.
क्लॉसचं म्हणणं काय होतं, मी आज इकडे आलो, मी जिंकणार का हरणार मला माहीत नव्हतं, पण आज मायकल फेल्प्सला हरवणं हे माझं फार महत्त्वाचं होतं आणि त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं. तर माझ्या मताप्रमाणे थोडे जे क्वालिटीज तुझ्यात असायला पाहिजेत आणि जे तू माझ्या मताप्रमाणे ह्या ॲडवायझरनं घेशील की एक तर डेडिकेशन, सकाळी चार वाजता उठशील का?
हो. हो नक्की.
रात पार्टीला जाशील का?
नाही.
संध्याकाळी शिवाजी पार्कच्या कट्ट्यावर बसशील का?
नाही.
सिम्पल. तर ह्या जर गोष्टी तू आपल्या पाळल्यास, आज सायना नेहवालने, आपण Swiming वरती हा आपला विषय आहे, पण स्विमर्स सायना नेहवाल सकाळी साडेचार वाजता वडील तिला आपल्या मोटरसायकलवर स्कूटरवर घेऊन जायचे, ती झोपलेली असायची, तिला तिकडे घेऊन जायचे, सकाळी चार तास शाळेत जायची, संध्याकाळी यायची, पुन्हा बॅडमिंटन प्रॅक्टिस करायची. तसेच जे आपले स्विमर्स आहेत, रेहान पोंचा, ॲरन म्हणून आहे डिसुजा बँगलोरचा, शिखा टंडन, मिश्रा म्हणून आहे, रिचा मिश्रा, या सगळ्यांनी एक फार मेहनत केली आहे. टॅलेंट सगळ्याकडे असतं, मी सांगतो, टॅलेंट तुझ्याकडे आहे, पण what good is talent जर तू त्या टॅलेंटला जर उपयोगात आणलं नाही. टॅलेंट अस असतं आपल्याकडे. So sacrifices, are you willing to give up? तुझे मित्र तुला सांगतील तर आज संध्याकाळी पार्टीला जाऊया, आज माझा वाढदिवस आहे, तुला थोड्या आयुष्यात सॅक्रिफाईस करावे लागतील तर तू एक चांगला खे स्विमर बनशील.
नाही नाही, मी तयार आहे त्यासाठी.
नाही, आता Swiming चा विषय निघालाय म्हणून इन जनरल Swiming आणि जे दुसरे स्पोर्ट्स आहेत की एक क्रिकेटला आपल्याकडे खूप ग्लॅमर आहे, तितकं या वेगवेगळ्या क्रीडा प्रकारांना नाहीये. तर कुठेतरी हे ग्लॅमर नसणं हे कारण आहे का? अजून काय नक्की कारण असू शकतील की भारत हा ऑलिम्पिकच्या लेवलपर्यंत नेहमी पोहोचू शकत नाही?
आज एक चांगली गोष्ट झाली आहे की गेल्या पंधरा वीस पंचवीस वर्ष डी डी स्पोर्ट्स हा एक चॅनल आहे, चोवीस तासाचा चॅनल आहे.
हो.
दोन हजार बाराचे जे ऑलिम्पिक गेम्स आहेत, चोवीस तास आपण जवळजवळ तेरा दिवस लाईव्ह टेलिकास्ट करतोय. त्याचे आपण रिपीट्स दाखवणार doordarshan स्पोर्ट्सवर आणि बाकी doordarshanच्या चॅनलवरती. ह्याच्यातनं जर ह्या मुलांनी मायकल फेल्प्सला, लॉक्टेला बघितलं, स्टेफनी राईसला बघितलं, रेबिका सोनीला बघितलं, ते कसे पोहतात. आपण नेट प्रॅक्टिस करणं ही आवश्यकता नाही आहे, स्विमिंग पूलमध्येच Swiming करणं ही आवश्यकता नाही आहे. आपला एक रोल मॉडेल असतं. सचिन तेंडुलकरची स्ट्रेट ड्राईव्ह बघणं चारदा आपण स्ट्रेट ड्राईव्ह शिकतो. तसंच स्विमरच्या ज्या क्वालिटीज असतात त्या आपण जर टेलिव्हिजनवर बघितल्या, आज आज तुमच्याकडे लहान मुलांकडे अपॉर्च्युनिटीज आहेत, आमच्या वेळेला अपॉर्च्युनिटीज नव्हत्या आणि तुम्ही ह्या अपॉर्च्युनिटीज ग्रॅब केल्या पाहिजेत. प्रश्न तुझा होता की आज Swiming हा इंडियात ग्लॅमर इव्हेंट का नाही आहे? रोल मॉडेल्स नाहीत आपल्याकडे.
आज रोल मॉडेल झाले. मी तुला हेच सांगतो, जे वीस पंचवीस वर्षापूर्वी Swiming ला जे ग्लॅमर नव्हतं आज आहे, कारण वीर धवल खडेने इंटरनॅशनल स्टेजवरती एवढा चांगला परफॉर्म केलं आहे की लोक म्हणतात की मला आज वीर धवल खडे व्हायचं आहे.
हम्म. हम्म. हां.
लहान लहान मी आपण Doordarshan ने आत्ता एक लाईव्ह केली होती राजकोटला, सब ज्युनियर इव्हेंट्स, लहान लहान मुलं नऊ वर्षाची दहा वर्षाची, दर माणूस म्हणतो मला वीर धवल खडे व्हायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तो रोल मॉडेल पाहिजे आपल्याला, दर क्षेत्रात रोल मॉडेल पाहिजे. ॲक्टिंग फिल्ममध्ये आपण म्हणतो मला अमिताभ बच्चन शाहरुख खान व्हायचं आहे, तर Swiming मध्ये आज वीर धवल खडे आहे.
हम्म. हम्म.
आणि ह्यांनी जर म्हटलं की मला वीर धवल खडे व्हायचं आहे, लॉकटे फेल्प पुढची गोष्ट आहे, तर मला वाटतं सगळं पॉसिबल आहे.
हम्म.
आणि ग्लॅमर Swiming मध्ये तेव्हाच येणार जेव्हा आपण, तू आणि मी, टेलिव्हिजन मीडियाने जर प्रोत्साहन केलं ह्याला, की आपण म्हटलं की ह्याच्यात टॅलेंट आहे, तर मला वाटतं हा फार पुढे जाणार आणि नक्कीच जाणार.
हम्म. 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 वरुण, मला वाटतं तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळाली असतील या सगळ्यात.
हो हो.
प्रेक्षक हो, मिलिंदजींनी आत्ता जसं सांगितलं त्याप्रमाणे टॅलेंट वेगवेगळ्या गोष्टींच्या संदर्भात प्रत्येकाकडेच असतं. पॅशनेटली त्या टॅलेंटला फॉलो करणं हे फार महत्त्वाचं असतं. आपल्यासमोर कोणीतरी रोल मॉडेल असणं आवश्यक असतं. आजचा आपला विषय होता Swiming. जसं मिलिंदजींनी सांगितलं तसं वीरधवल खाडे हे एक उदाहरण आहे की मला त्याच्यापर्यंत पोलायचं आहे, पोचायचं आहे, मला मायकल फेल्प्सपर्यंत पोचायचं आहे. कुठेतरी आपलं ध्येय एकदा ठरलेलं असलं की त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा रस्ता आपल्याला आपोआप मिळत जातो. मिलिंदजी, आपण इथे आलात आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांना जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
जय हिंद.